नमस्कार. नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या के के आर टीमची सुरुवात मात्र दमदार झाली. तर सुनील नारायण याने खेळत असताना चौकार आणि षटकारांची बरसात केली. तर फिलिप सॉल्ट सुद्धाही पाठीमागे काही राहिला नाही, तोही चौकार आणि षटकार मारत होता आणि त्यामुळे दोघांनीही मिळून सहा ओव्हरमध्ये I P एलचा सर्वात हायेस्ट स्कोअर बनवण्यास ते यशस्वी ठरले. सुनील नारायण खेळत असताना त्याचे अर्धशतक काही पूर्ण झाले नाही, तो डागरच्या बॉलिंगवर बोल्ड झाला. त्याने खेळत असताना बावीस बॉलामध्ये सत्तेचाळीस रन बनवले, मात्र त्यासाठी त्याने पाच षटकार आणि दोन चौकारही मारले. तर पी सॉल्ट सुद्धा त्याने खेळत असताना वीस बॉलमध्ये तीस रन केले. तो विशकच्या बॉलिंगवर ग्रीनच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर आलेल्या Venkatesh Iyer आणि Shreyas Iyer या दोघांनीही खेळ चालू ठेवला. खेळत असताना Venkatesh Iyer काही थांबत नव्हता, त्यानेही चौकार आणि षटकार मारण्यास सुरुवात केली आणि खेळता खेळता त्याने तीस बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि तो पन्नास रनांवरतीच यश दयालच्या बॉलिंगवर विराट कोहलीच्या हाती कॅच आउट झाला. अखेर खेळायला आलेल्या Shreyas Iyer व रिंकू सिंग या दोघांनीही खेळ चालू ठेवून कोलकाता टीमला विजयाच्या दिशेने नेऊन ठेवले आणि श्रेयस अय्यरने शेवटचा षटकार मारून विजय मिळवून दिला. त्यासाठी खेळत असताना त्याने चोवीस बॉलामध्ये एकोणचाळीस रन बनवले. तर रिंकू सिंग यानेही पाच बॉलमध्ये पाच रन बनवून not out राहिला. कोलकाताने ही मॅच सात विकेटने जिंकली आणि हा स्कोअर त्याने फक्त सोळा ओव्हर पाच बॉलमध्येच पूर्ण केला.
तर हर्षित राणा हा पर्पल कॅप होल्डरच्या स्पर्धेत दोन मॅचमध्ये पाच विकेट घेऊन दुसऱ्या नंबरवर आला आहे.
आणि कोलकाता टीम ही पॉईंट्स टेबलमध्ये दोन मॅचमध्ये दोन विजय मिळवून दुसऱ्या नंबरवर आली आहे आणि त्यांचा रन रेट हा वन पॉईंट झिरो फाय असा आहे. सुनील नारायण, Venkatesh Iyer व Shreyas Iyer यांच्या खेळीमुळे कोलकाता टीम ही आज विजयी ठरली.
तर व्यंकटेश अय्यरने आज खेळत असताना एक हजार रन पूर्ण केले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.